हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my new home. तर बघा, नवीन घरामध्ये आम्ही शिफ्ट झालो आहे आणि बऱ्यापैकी आम्ही काय केलेलं, सामान ना सगळं जागच्या जागी लावून ठेवलेलं. तर आता म्हणजे साफसफाईला सुरुवात केली होती. तर प्रिशाच्या बाबांनी आज सुट्टी घेतलेली थोडीशी मदत करण्यासाठी, कारण ना आजच्या दिवशी म्हणजे TV fitting, AC fitting म्हणजे जे काही आहे काम जे म्हणजे ते करू शकतात. सो त्याच्यासाठी ना आज ते घरी राहिलेले. मग म्हणजे कसं एक दिवसामध्ये ते सगळे कामं झाले तरी बाकीची जी काही साफसफाई आहे ती माझी मी करून घेईल निवांत. तर सर्वात आधी आम्ही इथे सुरुवात ना हॉलपासून केलेली. तर आमच्याकडे आता तुम्ही बघितलंच असेल की म्हणजे सोफा वगैरे काही नाही आहे बाहेर हॉलमध्ये, त्याच्यामुळे हॉलमध्ये फक्त हे मोठं कबड आणि एक देव्हारा एवढंच आहे, जास्त काही गर्दी नाही आहे. तर सर्वात आधी सुरुवात ना हॉलपासून केलेली साफसफाईला. तर मग हे कबड आहे, कबडामध्ये बऱ्याचशा वस्तू बसतात, तर तेच साफसफाई करायचं चाललेलं. तर इथे बघा, गेल्या वेळेस पण प्रिशाच्या बाबांनीच, म्हणजे मी नव्हते इथे, मी म्हणजे बाळ झालेलं त्यावेळेस मी मम्मीकडे होते, तेव्हाही ना त्यांनी एकट्यानेच जे वरती शोकेसचं जे सामान दिसतं ना तुम्हाला, म्हणजे तिथे सगळे काचेच्या वस्तू, बाउल्स वगैरे ते त्यांच्या म्हणजे त्यांच्या आवडीनेच त्यांनी लावलेलं. तर आत्ताही त्यांनाच लावायचं होतं. तर ते फक्त मला बोलत होते की तू मला सगळं पुसून दे, माझं मी पद्धतीने लावतो सगळं. तर कधी कधी काय आहे ना, म्हणजे असं दोघांच्याही विचाराने घ्यावं लागतं, नाहीतर मग मी म्हटले ना की मला असंच पाहिजे तसंच पाहिजे, तर मग नेहमी असं होतं की मग ते ते काम सोडून जातात आणि बोलतात का मग तुला करायचं आहे तसं कर. त्याच्यापेक्षा मग काय थोडंसं तुझं थोडंसं माझं असं करून ना म्हणजे गोड बोलून आपलं काम करून घ्यायचं, कारण एकट्याने करण्यापेक्षा थोडीशी मदतही होते आणि म्हणजे दोघांच्या विचाराने केलं तर कधी कधी एखादं काम जरा जास्तच परफेक्ट बनतं. तर बघा, वरती जे काचेचे ग्लास, आईस्क्रीमचे बाउल्स आणि थोडेसे अजून काचेचे म्हणजे मोठे जरा बाउल्स आहेत तिकडे तुम्हाला कोपऱ्यामध्ये दिसत असेल. तर हे सगळं काही कधी लागत नाही, पण कसं आता ते कप्पा आपण तिथे पूर्ण खाली तर ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे ना थोडंफार शोकेसचं जे काही सामान आहे ते सगळं सामान मी तिथे लावून देते. आणि मग म्हणजे तिथे काही जास्त साफ करणं होत नाही. तसंही तिथे त्याला ना दरवाजे आहेत काचेचे, त्याच्यामुळे आतमध्ये जास्तही धूळ जात नाही. मग 2-3 महिन्यातून जेव्हा कधी असं वाटेल की खराब झाले तेव्हाच तिथे आम्ही साफ करतो, नाहीतर मग रोज फक्त वरच्यावर हे कबड पुसून घेतलं जातं. तर बघा, मी इथे काय केलेलं, हे जे काचेचे ग्लास बाउल्स वगैरे आहेत ना ते सगळे मी एका म्हणजे 1 ते 2 जे बॉक्स होते ना बॉक्समध्ये ठेवलेले, कारण म्हटलं की म्हणजे त्यांचं नुकसान नको व्हायला. आणि पूर्ण शिफ्टिंगमध्ये ना म्हणजे काहीच असं नुकसान वगैरे झालं नाही, काचेचे बाउल्स, काचेचे ग्लास वगैरे सगळं व्यवस्थित आले. आणि ज्यावेळेस असं काही काम करत असतो किंवा सगळे एकत्र असतो ना त्यावेळेस बघा प्रिशाची इथे लुडबुड लुडबुड चालूच असते, ती त्यावेळेस अजिबात काही त्रास देत नाही, म्हणजे काहीतरी खेळण्यामध्ये ती मग्न असते.
तर बघा आता तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. प्रिशाच्या बाबांनी ना त्यांना जसं पाहिजे तसंच कपाट म्हणजे वरचा जो भाग होता तो लावलेला आणि खरंच म्हणजे त्यांनी खूप छान लावला होता. म्हणजे मी माझी जी पद्धत होती ना लावायची ती थोडीशी वेगळी होती, पण त्यांनी आता जे लावलेलं ना ते एकदम छान लावलेलं. म्हणजे जागा बरीचशी मावली होती, जेणेकरून दुसरंही काही एक्स्ट्राचं सामान असेल ते तिथे आपण ठेवू शकतो. तर त्यासाठीच मी इथे काय केलेलं आहे, ह्या कपाटाला 4-5 कप्पे आहेत ना, तर प्रत्येक कप्प्यामधलं सामान आहे ना जे वेगवेगळं करून वेगवेगळ्या गोणीमध्ये ठेवलेलं, जेणेकरून ना जे गोणी काढेल त्या गोणीतले म्हणजे जे सामान आहे ते कप्प्यामध्ये ठेवता येईल. आता हा कप बघा, ह्या कपला ना म्हणजे माझ्या मते तरी आता 8 वर्ष झालेत, 8 ते 9 वर्ष झाले असतील. तर हा जो फोटो आहे आमचा तो लग्नाच्या अगोदर आम्ही ज्यावेळेस भेटलेलो म्हणजे मंदिरामध्ये गेलेलो तर तो तिकडचा फोटो आहे. आणि त्यानंतरचा जो पहिला बर्थडे होता माझ्यासोबतचा तेव्हा मी हा कप त्यांना गिफ्ट दिला होता. तर तो अजूनही छान आहे, म्हणजे आता त्याचा काही वापर वगैरे होत नाही, तो फक्त तिथे शोसाठीच म्हणजे ठेवलेला असतो. त्याच्यामुळे तो म्हणजे असं छानच आहे, त्याला अजून काही डॅमेज वगैरे आलेलं नाही आहे. तर म्हणजे असं ज्यावेळेस आपण अशी साफसफाई काढतो त्याच वेळेस ह्या अशा आठवणी ना परत येतात. तर इथे बघा माझे सासरे हेच सांगत होते की अच्छा म्हणजे ह्या ट्रायपॉडनी तुमचं व्हिडिओ शूटिंग चालू असतं, तर म्हणजे त्यांना असं माहीत नसतं ना, तर कधी कधी त्यांच्यासाठी काही नवीन गोष्टी असतात. सो ते बऱ्याच वेळेला हसी मजाकमध्ये म्हणजे असं कामामध्ये असं असेल ना तर कामही आपलं पटकन होऊन जातं आणि सोबतच आपल्या जे काही गोष्टी असतात त्या आपल्या म्हणजे फॅमिलीला त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. सो आपण त्या समजून सांगितल्या तर त्यांनाही कळायला मदत होते. तर बघा वरचा जो कप्पा आहे तो ऑलमोस्ट आता म्हणजे त्यांनी लावून घेतलेला. मी फक्त त्यांना सगळं सामान पुसून दिलं, बाकी सगळं त्यांनी त्यांच्या मनाने वरती सगळं लावून घेतलं. आणि आता हे खाली म्हणजे जो मधला कप्पा आहे ना तिथे टीव्हीचं म्हणजे सेट ऑफ बॉक्स आणि एक एक्सटेन्शन आहे ते तिथे ठेवलं जातं आणि 2-3 डब्बे आहेत, ज्यामध्ये धागा, सुई आणि म्हणजे त्यांचं जे काही शेविंगचं सामान वगैरे ते तिथे व्यवस्थित बसतात डब्बे. तर त्यासाठीच ना इथे आता माझं तेच सामान काढायचं चाललेलं की म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान असेल ना ते सगळं मी ठेवून देणार होती, कारण सारखं सारखं ते सामान काढा, सामान भरा आणि एकतर जागाही म्हणजे पुरत नाही. त्याच्यामुळे ना ज्या वस्तू लागणार आहेत त्याच वस्तू मी ठेवत होते आणि बाकीच्या सगळ्या पॅक करून म्हणजे जसं तसंच परत ठेवून देणार होते. कारण बऱ्याचशा वस्तू अशा असतात की फक्त कपाटामध्ये जागा अडवून ठेवतात, तिथे कधीच म्हणजे त्यांच्या म्हणजे त्या वस्तूंना कधीच आपण हात लावायलाही जात नाही, पण उगाच ठेवायचं म्हणून ठेवायचं. तर आता इथे प्रिशाच्या बाबाचं चाललेलं पटपट उरक, तर मी बोलला असंच उरकायचं का, तर मग त्यांचं चाललेलं की मग कर, तुला किती निवांत करायचंय, तुझं तुझं कर. तर मग असं असतं, त्याच्यापेक्षा म्हटलं राहू दे बाबा मी पुसून देते, तुमचं तुम्ही लावा. म्हणजे कधी कधी काय आहे ना असं म्हणजे दोघांच्या मनाने जर होणार असेल ना तर ती कामं चांगली होतात आणि कधी कधी म्हणजे असं दोघांच्या मनानेही करावं. किती वेळा म्हणजे मी म्हणणार ना की माझंच आहे, मग मला जसं पाहिजे तसंच मला करायचं आहे. सो कधी कधी आपण समोरच्याचाही विचार केला पाहिजे.
तर त्यांनी त्यासाठी सुट्टी घेतलेली, जेणेकरून म्हणजे ज्या काही मोठ्या मोठ्या वस्तू आहेत आणि जे सामान आहे ते बऱ्यापैकी म्हणजे पसार आहे तो आवरून घेता येईल. आता बघा हे जे कबर्ड आहे हे तुम्हाला दिसत असेल तर जो वरचा पार्ट आहे ना तो तरी बऱ्यापैकी चांगला आहे, पण कबर्डचा जो खालचा पार्ट आहे ना तो पार्ट खूप खराब झालेला आहे. आता हे वरच्या कप्प्यांमध्ये ना म्हणजे खाली तेल वगैरे आणि माझा एक मेकअपचा बॉक्स आहे छोटासा, जो म्हणजे रोज डेली यूजसाठी लागतो ते, आणि दुसरा एक बॉक्स आहे तो मी आतमध्ये कपाटमध्ये ठेवते. आणि जे वरचे दोन कप्पे दिसतात ना तिथे म्हणजे एका कप्प्यामध्ये थोडंसं देवाचं सामान आणि खालच्या कप्प्यामध्ये म्हणजे यांचे परफ्यूम किंवा जे काही क्रीम्स पावडरचे डबे वगैरे हे काही आहे ना ते सगळं मी तिथे ठेवून देते. तर तिथेही भरपूर सामान होतं, तिथलं बऱ्यापैकी सामान मी कमी केलं आहे. म्हणजे खूप सारे परफ्यूम्स होते जे ते यूजही करत नव्हते, पण त्यांना विचारलं ना की टाकून द्यायचं का, तर म्हणजे ते नेहमी बोलायचे की नाही राहू दे, लागतील मला, मी वापरणार. पण मग ह्यावेळेस ना मी काय केलेलं, सामान भरतानाच ना ते जे काही परफ्यूम होते वापरत नव्हते ना ते मी त्यांना न विचारताच टाकून दिले आणि त्यांच्या अजूनही लक्षात नाही आहे. सो चला, म्हणजे असं असतं कधी कधी ते सामान लागतही नाही तरी पण आपण म्हणतो की नाही राहू दे राहू दे, आणि असं करून ना घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये म्हणजे अडचण व्हायला लागते. त्यामुळे मी ना इथे अडचण कमी करण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून नवीन काही वस्तू म्हणजे आता बाळाचे औषधं वगैरे हे जे काही येतील ते ठेवायला तिथे जागा होईल. तर बघा वरचे तर सगळे कप्पे चांगलेच आहेत आणि म्हणजे तिथे काहीच असं डॅमेज वगैरे झालेलं नाही आहे. पण कबर्डचा जो खालचा भाग आहे ना तर त्याचे म्हणजे दरवाजे वगैरे आहेत ना ते थोडेसे असे म्हणजे लागले तर एकतर उघडत नाही किंवा मग उघडले ना आपण आणि लावताना थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आता हे कबर्ड आहे ना खूप जुनं झालं आहे, पण म्हणजे याचं विशेष असं आहे की विशेष म्हणजे एक गोष्ट याची अशी आहे की म्हणजे आम्ही बऱ्याच वेळाला बोलतो की हे कबर्ड आता टाकून द्यायचं आहे किंवा रिप्लेस करायचं आहे, पण आता तुम्ही इथे पाहू शकता की ह्याच कबर्डमध्ये किती सामान बसलं आहे आणि एवढं जर सामान दुसरीकडे ठेवायचं तर मग एकतर नवीन कबर्ड घ्यावं लागेल किंवा मग हे सामान दुसरं कुठेतरी ॲडजस्ट करावं लागेल. आणि सासू सासऱ्यांची म्हणजे अजिबात इच्छा नाही आहे की हे कबर्ड टाकून द्यायचं, म्हणजे त्यांची अशी इच्छा आहे की अजून चाललं आहे ना की म्हणजे बऱ्यापैकी चालतंय तर चालू द्या अजून, कारण ना म्हणजे त्यांच्या टाईमला ते लोक ज्यावेळेस म्हणजे जेव्हा त्यांचा कधी काळ असेल त्या काळामध्ये ते लोक म्हणजे रेंटनेच राहायचे, तर रेंटच्या घरामध्ये ना त्यांच्याकडे कपडे वगैरे ठेवायला जागा नव्हती. तर त्यावेळेस ते त्यांचे कपडे ना म्हणजे आपली पाणी भरायची टाकी असते ना त्या टाकीमध्ये किंवा प्लास्टिकच्या ड्रममध्ये म्हणजे त्यामध्ये ते त्यांचे वापरायचे कपडे ठेवायचे, कारण त्यावेळेस कपडेही जास्त नसायचे. म्हणजे तेव्हा कोणाकडे जसं कपडे वगैरे जास्त नसायचे, जसं की आपण आत्ता राहतोय, आत्ता आपल्याकडे भरपूर कपडे असतात. पण त्यावेळेस त्यांनी ना म्हणजे दोघांनी, माझी सासूही कामाला जायची तर त्या चपाती बनवायला जायच्या. तर दोघांनी मिळून ना म्हणजे असे पैसे साठवून साठवून हे कबड घेतलेलं. सो त्यांची ही आठवण आहे की म्हणजे मेहनतीचं कबड घेतलेलं आहे त्यांनी. आणि त्यानंतर ते लोक ह्या कबडामध्ये सामान आणि कपडे ठेवायला लागले. सो त्यांचं सगळं घरातलं सामान बऱ्यापैकी ह्या कबडमध्ये बसायचं, त्याच्यामुळे त्यांची इच्छा नाही हे टाकून देण्याची. आणि कधी कधी काय होतं ना, म्हणजे आपण बोलतो असं की काळानुसार बदललं पाहिजे, पण काही गोष्टी आहेत की ज्याची जाणीव असते माणसाला तर त्याला म्हणजे त्यांना ह्याची जाणीव असेल की बाबा आम्ही किती कष्टाने हे कबड घेतलेलं आहे आणि मग आम्हाला ते खराब वाटतंय म्हणून आम्ही ते फेकून द्यायचं. सो हे मलाही बरोबर नाही वाटलं. त्याच्यामुळे ना म्हणजे कबड फेकण्याचं किंवा रिप्लेस करण्याचं हे विषय तरी आम्ही आता सोडून दिला आहे. म्हणजे जेव्हा कधी पूर्ण त्याचे असे दरवाजे वेगवेगळे होतील किंवा ते लागणारच नाही ना, त्यावेळेस ते म्हणजे रिप्लेस करू. तोपर्यंत तर म्हणजे चाललंय तोपर्यंत चालवायचं. कारण तुम्ही बघताना बघत असाल, दिसत असेल व्हिडिओमध्ये, ते एवढंही खराब झालेलं नाही आहे. फक्त जो खालचा भाग आहे ना त्याचे दरवाजे ते व्यवस्थित लागत नाही आहेत, कारण वरचा जो प्लाऊड आहे तिथे पाण्याची बॉटल्स वगैरे ठेवून ते थोडासा वाकलाय, त्याच्यामुळे काय होतं खाली लोड येतो ना, त्याच्यामुळे ते खालचे जे ड्रॉवर आहेत ते लागायला थोडासा त्रास होतोय. बाकी ओव्हरऑल जे कबर्ड आहे ते म्हणजे चांगले आहे, वरती डोअर वगैरे ओपन होतात, लागतात आणि आतमध्ये सामानही बरंचसं बसतं. आता बघा इथे खालच्या म्हणजे इकडे ना आम्ही कपडे वगैरे काही जास्त ठेवत नाही, फक्त वरती जो मिरर आहे मिररच्या खालचा कप्पा आहे तिथे फक्त प्रिशाच्या बाबांचे म्हणजे रोजचे जे वापरायचे कपडे आहेत ते कपडे असतात. आणि इथे खाली ना एवढ्या पिशव्यात ना आमच्याकडे म्हणजे कुठून काय कपडे आणले, दुकानातून काय आणलं, पिशव्या साठल्या की माझ्या सासूला सवय आहे की सगळ्या पिशव्या अशा ठेवून द्यायच्या. आता कधी तर लागती पण नाहीत आणि कधी कधी पाहिजे असतील तेव्हा लक्षातही येत नाही की इथे पिशव्यात, पण त्या म्हणजे किती काय माहिती तर वर्षानुवर्ष तसं तसंच म्हणजे ती पिशवी फक्त काढायची, साफ करायचं आणि परत तिथं ठेवून द्यायचं. सो असं चाललेलं आहे. तर खालच्या दोन्ही कप्प्यामध्ये जे काही सामान होतं ते सगळं मी एकाच गोणीत भरलेलं, मग ते मी सगळं तिथे व्यवस्थित असं लावून दिलं. आणि बाकीचे मध्ये जे दोन ड्रॉवर दिसत आहेत ना तिथे म्हणजे सासू सासरे बाहेर झोपतात तर त्यांच्या ज्या काही गोधडे उशी वगैरे आहे ते तिथे ठेवल्या जातात. आणि बाजूच्या कप्प्यामध्ये सासूचे वापरायचे कपडे असतात, कारण त्यांचे जास्त करून कपडे नाही इथे नाही आहेत, गावी आहेत, त्याच्यामुळे इथे त्यांचे थोडेसेच कपडे ते तेवढ्याशा कप्प्यामध्ये पूर्णपणे बसले जातात. आता हा जो मधला ड्रॉवर आहे इथे सगळं म्हणजे खिळे वगैरे किंवा मग जे आपलं स्क्रूड्रायव्हर असतं, टेस्टर असतं, म्हणजे जे काही असं इलेक्ट्रिकचं थोडंसं फार सामान आहे ना ते सगळं सामान इथे ठेवलं जातं. तर बघा अशा प्रकारे जर म्हणजे आपण घर शिफ्टिंग करत असू आणि जर अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं ना की प्रत्येक कप्प्यातलं सामान वेगवेगळ्या गोणीमध्ये ठेवायचं, तर ते आपल्याला लावतानाही एकदम इझी जाईल. आणि इथे बघा पिल्लूला म्हणजे काहीतरी भेटलेलंच आणि तिथे परात होती, परातीत बसून छान असं तिचं एन्जॉय करायचं चाललेलं आणि आम्ही आमचं काम करत होतो. म्हणजे कधी कधी एवढं गुणी वागते ना की अजिबात थोडाही काहीच म्हणजे असं त्रास देत नाही, तिच्या तिच्या कामामध्येच ती मग्न असते.
आणि बघा, मला अजून एक माझी आठवण भेटली कॉलेज टाईमची. म्हणजे माझा बड्डे होता तेव्हा माझ्या सगळ्या कॉलेजच्या मैत्रिणींनी मला ही फ्रेम गिफ्ट दिलेली. तर आमचा हा पूर्ण ग्रुप होता, म्हणजे 10 ते 12 जणींचा. तर आमच्या ग्रुपला ना आम्ही गर्ल्स ऑन रॉक्स असं नाव दिलेलं. तर खाली बघू शकता पूर्ण त्या ग्रुपचा फोटो आहे. आणि हे जे दोन कपल फोटो दिसतात हे ज्यावेळेस आम्ही गणपतीपुळेला गेलेलो त्या बीचवरचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे ना म्हणजे खूप छान असं पद्धतीने माझ्यापेक्षाही छान प्रिशाच्या बाबांनी मस्त असं कबर्डमध्ये वरती सगळं सामान लावून घेतलेलं आणि खूप छान वाटत होतं. आणि म्हणजे बराचसा स्पेस होता जेणेकरून दुसरंही काही सामान असेल तर ते तिथे ठेवता येईल. तर म्हणजे कधी कधी बघा त्यांच्याही मताने घ्यावं लागतं किंवा मग दोघांनी मिळून जर असं छान एखादं काम केलं ना तर ते नक्कीच परफेक्ट बनतं. तर प्रिशाच्या बाबांनी आवरलेलं कबर्ड तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचसोबत माझं हे नवीन घरही तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक छानशी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बाय बाय.